सध्या संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची जोरदार रणधुमाळी सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यात येत्या 26 एप्रिल रोजीच्या निवडणुकीकरिता एकूण 21 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रत्येक उमेदवाराने आपला निवडणूक प्रचार जोरात सुरू केला असून वन बुलढाणा मिशनचे संस्थापक संदीप शेळके यांनी सुद्धा पक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणुकीच्या प्रचारात इतरांपेक्षा चांगलीच आघाडी घेतली आहे. त्या अनुषंगाने बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार वन बुलढाणा मिशन चळवळीचे संस्थापक संदीप शेळके यांच्या नेतृत्वात 18 एप्रिल रोजी जळगाव व संग्रामपूर तालुक्यात झंझावात प्रचार दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या दोन्ही तालुक्यात संदीप शेळके यांच्या विविध सभा संपन्न झाल्या. संपूर्ण बुलढाणा जिल्हा दुष्काळमुक्त करून युवकांसाठी रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देणार असल्याचे आश्वासन सध्या संदीप शेळके मतदारांना देत आहेत. एक नवीन तरुण चेहरा आणि एक चांगला विजन समोर ठेवून निवडणूक प्रचार करीत असल्याने जिल्ह्यातील निवडणूक प्रचारात सध्या त्यांनी आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
संघटन बांधलं, 10,000 तरुणांच्या पाठीशी उभं राहिलो, त्यांना रोजगार उभा होण्यासाठी मार्गदर्शन केलं, अर्थसहाय्य केलं, अनेक सामाजिक उपक्रम राबवले. संग्रामपूर जळगाव जामोदला जेव्हा पूर परिस्थिती आली तेव्हा पहिल्यांदा या ठिकाणी धावून आलो आणि 10 दिवस आम्ही अन्न पाणी आणि आरोग्याचं काम या ठिकाणी चालवलं. शेतकऱ्यांसाठी बांधावर खत पोहोचवण्याचा उपक्रम असो, मुंबईला हॉस्टेलची व्यवस्था असो, अनेक उपक्रम आपण सातत्यानं राबवतो आहोत. रक्तदानाचा उपक्रम आहे, फार मोठा रक्तदानाचा यज्ञ आपण राबवत असतो. वन बुलढाणा मिशन ही चळवळ जेव्हा सुरू केली त्याच्या मागचं ध्येय एकच होतं की जिल्हा विकासामध्ये 1 नंबर असला पाहिजे. राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा आहे, संत गजानन महाराजांची भूमी आहे, संत सोनाजी महाराज, संत सखाराम महाराज, संत भोजने महाराज, संत सैलानी बाबांची भूमी आहे. लोणार आमच्या भूमीमध्ये आहे. एवढं असताना सुद्धा आम्हाला सातत्यानं मागासलेलं म्हटलं जातं. त्यामुळे मागासलेपणाचा कलंक पुसला पाहिजे, जिल्हा विकासामध्ये 1 नंबर असला पाहिजे, याच्यासाठी आपण वन बुलढाणा मिशन चळवळ चालू केली. सुरुवातीला जनतेचा जाहीरनामा आणला. जिल्ह्यातल्या 70,000 लोकांनी मला पत्र लिहिले की विकासाच्या संदर्भात तुम्ही काय काम केलं पाहिजे. बुलढाणा ते चिखली परिवर्तन रथयात्रा काढली, परिवर्तन पदयात्रा काढली. सोयाबीनला कापसाला भाव मिळाला पाहिजे, वन्य प्राण्यांपासून आमच्या शेतीचं जे नुकसान होतं ते नुकसान थांबलं पाहिजे आणि शेडनेटच्या नुकसानीचा NDRF मध्ये समावेश झाला पाहिजे, असे यासाठी पदयात्रा काढली, विविध मोर्चे आणि आंदोलनं केले.
500 गावांमध्ये जाणारी परिवर्तन रथयात्रा काढली. संग्रामपूरमध्ये गावागावामध्ये गेलो, माझी भूमिका समजावून सांगितली. आजपर्यंत जवळपास मी 800 गावांपर्यंत पोहोचलेलो आहे. मला या खासदाराचं हसू येतं. खासदार जेव्हा म्हणतात की मला 150 दिवस संसदेमध्ये काम असतं, त्याच्यामुळे मी मतदारसंघात संपर्क ठेवू शकत नाही. अरे बाबा, या संदीप शेळकेने 6 महिन्यात पुरा जिल्हा पालथा घातला. तुम्हाला तर 15 वर्ष जिल्ह्यातल्या जनतेनं दिले होते, तरी तुम्ही विकासासाठी संपर्कासाठी मागं वळून पाहिलं नाही. सत्ता मिळवायची, सत्तेतून पैसा मिळवायचा आणि पैशातून परत सत्ता मिळवायची, अशा पद्धतीचं आपल्या लोकप्रतिनिधींचं धोरण आहे. अशा पद्धतीनं त्यांचे कामं सुरू आहे. माझी जी भूमिका आहे, उद्या परवा या ठिकाणी जनतेचा जाहीरनामा प्रकाशित होईल. विकासाचे मुद्दे काय असले पाहिजे? आरोग्य, शिक्षण, सिंचन, पांदन रस्ते, मुला मुलींसाठी मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, हे विविध विषय मी घेऊन येतो आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये मी MIDC उभा करण्याचं काम करेल आणि इथल्या स्थानिक मुलांना इथंच रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम करेल. हा शब्द तुम्हाला आजच्या सभेमध्ये देतो. आजपर्यंत आमच्या संग्रामपूर जळगाव जामोदमध्ये MIDC उभी झाली नाही, इथं उद्योगधंदे आले नाही, काम धंदे आले नाही. त्यामुळे आमच्या पोरांना बाहेरच्या राज्यामध्ये, बाहेरच्या जिल्ह्यामध्ये कामाला जावं लागतं. इथं MIDC यायला पाहिजे, इथं रोजगार उभा व्हायला पाहिजे. आपण सोनाळ्याला संत्रा प्रक्रिया उद्योग शाहू परिवाराच्या माध्यमातून चालू केला. आजपर्यंत जर इथं संत्रा प्रक्रिया उद्योग झाला असता तर आमच्या भागातल्या संत्र्याला योग्य तो भाव मिळाला असता, आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळाला असता. पण ते काम आजपर्यंत झालं नाही. ते काम येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे. जिल्ह्यामध्ये कारखानदारी वाढली पाहिजे, कृषीपूरक व्यवसाय वाढले पाहिजे, याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. शेतकऱ्याच्या भावाचा, मालाच्या भावाचा जो विषय आहे की सोयाबीन कापसाला भाव नाही, आयात निर्यातीचं धोरण चुकलं, आमच्या संत्र्याला भाव नाही, कांद्यावर 40% निर्यात कर लावला, त्याच्यामुळं बांगलादेशनं संत्र्यावर आयात कर लावला. बांगलादेश हा सगळ्यात मोठा संत्र्याचा खरीददार देश आहे, परंतु आयात निर्यातीचं धोरण सोयाबीन कापसाचं कसं असलं पाहिजे, कांद्याचं संत्र्याचं कसलं पाहिजे, हे आमच्या खासदाराला कळालं नाही. त्यांनी जर संसदेत बोलले.